हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता सकाळची वेळ होती, मला वाटतं 5:30 5:45 झाले होते. आता मी म्हणजे घड्याळामध्ये बघितलं नव्हतं, पण ह्या वेळेसच उठते मी सकाळ सकाळी, जास्तीत जास्त 6, त्याच्यानंतर काही नाही, कारण आवरतच नाही. जर लेट झालं ना उठायला, काम आवरतच नाही, त्यामुळे लवकर उठलेलं छान आहे. आणि आता इथं रात्रीची भांडी वगैरे साफ केली होती ना, ती सगळी क्लीन म्हटलं सॉरी कपाटाला लावून घेऊया. रात्री सगळी क्लीन केली होती, तर म्हटलं चला सगळी कपाटाला वगैरे लावून घेऊया. एकदा भांडी कपाटाला लावून घेतली ना, मग आपल्याला जेव्हा स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे किंवा नाश्ता बनवायचा आहे तेव्हा भांडी कशी वेळेवर घावतात आणि व्यवस्थित दिसतात, तर आपल्याला लगेच घेता येतं आपल्याला काय पाहिजे ते. त्यामुळं म्हटलं चला पहिलं उठलं ना सगळी भांडी वगैरे किचन कट्ट्यावर कपाटावर लावून घेऊया, किचन कट्टा वगैरे पुसून घेऊया. आणि नंतर आता इथं मला पाणी वगैरे गरम प्यायचं होतं, तर चला म्हटलं पाणी वगैरे थोडंसं गरम करून घेऊया. आणि जास्त काही गरम करायची गरज नव्हती, असं तर आता गरमी आहे ना, तर थोडंसं गरम करून लगेच घेतलं पाणी प्यायला. चला तर आता पाणी वगैरे पिऊन घेते आणि त्याच्यानंतर बघूया आजचं नाश्त्याला वगैरे काय बनवायचं आहे अर्णवला टिफिनला. आणि अर्णवची तब्येत ना आता ठीक आहे आणि आज तो स्कूलला जाणार होता. चला तर मग बघूया आता काय काय बनवूयाचं नाश्त्याला.
आणि इथं ना माझं किचनमधलं थोडंफार आवरलं, तर म्हटलं चला झाडू वगैरे मारून घेऊया. सकाळ सकाळी झाडू वगैरे मारलं ना थोडं छान वाटतं. आणि असं तर रात्री झोपताना वगैरे सगळं घर मी क्लीन करूनच झोपते, पण सकाळी एकदा उठून झाडू वगैरे मारला तर छानच आहे. चला तर आता सगळं बेडरूम वगैरे आहे ना सगळं क्लीन करून घेतो. आणि अर्णव आणि कुणाल तर बेडवरच झोपले आहेत, त्यामुळं खाली सगळं रिकामच आहे. झाडू वगैरे पटपट मारून होतंय आणि झाडू वगैरे मारून घेतो. त्याच्यानंतर बाकीची कामं पण आहेत, बघूया काय काय. चला तर मी बोलते नंतर.
पण संध्याकाळी नाही आलं रात्रभर. चला, लेट होते. गवारीची भाजी बनवायची मला. आणि चला तर आता फौजी आणि मी वॉकिंगला निघालो होतो आणि मला फौजी विचारत होते, अर्णवला स्कूलला पाठवत आहे पण त्याला ताप वगैरे तर येत नाही ना? तर तेच मी फौजींना सांगत होतो, काल दिवसभरच म्हणजे आला होता एकदा, रात्रभर काय आला नाही, त्यामुळं पाठवते स्कूलला. आणि घरामध्ये तर थांबून काय करणार, बोर होऊन जातो. आणि स्कूल असलं ना थोडंफार त्याला पण छान वाटतं, मुलांमध्ये वगैरे खेळून पण येतो. आणि आता तब्येत थोडी ठीक आहे आणि तोच म्हणला, मम्मा मला जायचं आहे स्कूलला, मला बोर होतं घरामध्ये. तर म्हटलं चला ठीक आहे, जा स्कूलला. तर चला आता मी वॉकिंगला वगैरे जाऊन येतो. फौजींना पीटीला जायचं आहे. थोड्या अंतरावर फौजी माझ्यासोबत वॉकिंग करतील. नंतर फौजी एका रस्त्यानं जातील, मी एका रस्त्यानं जाईन आणि त्याच्यानंतर मी घरी येईन, फौजी जातील युनिटमध्ये. त्यांची PT वगैरे असते सकाळ सकाळी. चला तर मग आपण जाऊया. आणि इथं ना वॉकिंग करतच होतो तोपर्यंत आपले सूर्यदेव प्रकट झाले. आणि सकाळ सकाळी सूर्याचं दर्शन म्हणजे छान वाटतं ना, मस्त असं ऊन हलकं हलकं असतं आणि बघायला पण एकदम छान वाटतं. आणि आता इथं आमचं वॉकिंग चालूच होतं. आणि इथं ना हा जिकडून सूर्य प्रकट होतो ना तिथंच हा वैष्णव मातेचा डोंगर आहे. तर पहिल्यांदा ना सर्वजण इथं नमस्कार करत होते. जेव्हा मी नवीन नवीन आले ना तेव्हा मी वॉकिंगला यायचे. तर मी म्हटलं इथं का सगळे नमस्कार करतात, मला वाटलं सूर्यदेव म्हणजे प्रकट झाले आहेत त्यामुळं सर्वजण सकाळ सकाळी आपण नमस्कार करतो सूर्याला, तसे नमस्कार करत असतील. पण मला नंतर कळालं की माझ्या फ्रेंडने वगैरे सांगितलं की जिथून सूर्यदेव प्रकट होत आहेत ना तिथंच वैष्णव मातेचा डोंगर आहे. जो आपल्याला डोंगर दिसतो ना पहाड, ते वैष्णव मातेचं डोंगर आहे. मी म्हटलं चला भारी आहे, म्हणजे आपल्याला इथल्या एवढ्या जवळून वैष्णव मातेचा डोंगर बघायला नवीनच आली होती तर माहीत पण नव्हतं. तर छान वाटलं की एवढ्या जवळून आपण वैष्णव मातेला बघतोय. तर मी म्हटलं चला भले आपण इथं 2-3 वर्ष राहणार आहे पण रोजच्या रोज आपल्याला वैष्णव मातेचं दर्शन होतंय, ह्यासारखी म्हणजे छान गोष्टच नाही आणि छान वाटतं. तर फौजीने परत मला वैष्णव नेलं ना, मला कळालं हाच तो डोंगर जो आपल्या असतो. आणि आता मी पण सकाळी जेव्हा जाईन नमस्कार करतेच. आणि म्हणजे दोन्ही पण तिकडून सूर्य पण दिसतो आणि वैष्णव मातेचा डोंगर आहे, तर छान सूर्यदेवाला पण नमस्कार होतो आणि वैष्णव मातेला पण नमस्कार होतो. छान वाटतं सकाळ सकाळी देवाचं म्हणजे आशीर्वाद नमस्कार घेतला ना मस्त वाटतं, फ्रेश फील होतं. चला तर आता बघा बोलता बोलता माझ्या चपात्या वगैरे पण बनायला सुरुवात.
आणि आता इथं आपलं बघा गवारीची भाजी छान अशी बनली होती. चला आता डबे वगैरे भरूया. आणि आता इथं डबे बॉटल सगळं भरून झालं. तर आता त्याला औषध वगैरे देते, कारण औषध गरजेचं आहे. स्कूलमध्ये गेल्यावर ताप वगैरे आला तर काय करणार. चला आता औषध देतो, कारण त्याला औषध खाया घालायचं ना खूप अवघड आहे, त्याला औषध आवडतच नाही. चला तर आता आणि आता अर्णवचं सगळं आवरलं, निघाला आता स्कूलला. चला आता त्याला बाय बाय करूया आणि आपण घरातल्या कामाला सुरुवात करूया. आणि आता फौजी आले होते. फौजी सकाळी पीटीला वगैरे जातात, थोडं दमल्यासारखं होतं. तर आता ग्लुकोंडी किंवा लिंबू पाणी मी देते सकाळ सकाळी. सर्वांचा नाश्ता झाला तर म्हटलं चला भांडी वगैरे सगळे क्लीन करून घेऊया.
आणि माझी ना सकाळ सकाळी भांडी खूपच पडतात नाश्त्याला. फौजी पण म्हणतात तू भांडी ना खूपच यूज करते, थोडंसं कंट्रोल म्हणजे थोडंसं ही केलं पाहिजे, कारण तुला साफ करायचं. बरोबर आहे फौजींचं, माहीत नाही माझी भांडी ना सकाळ सकाळी खूपच होतात. आणि आता घरातलं आवरलं, कुणालाही थोडंसं फ्रूट वगैरे देते. आणि आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा त्याबद्दल धन्यवाद. ओके, जय महाराष्ट्र.